नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन सराईत आरोपी जेरबंद करून 1 लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करून रिक्षा चोरीचे गुन्हा उघड. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. सातपूर पोलीस ठाणे येथे रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट 2 हे समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार सुनील आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसमे गुन्ह्यातील चोरीची ऑटो रिक्षा MH 15 FU 3069 ही पांडवलेणी अंगण हॉटेल जवळ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. सदरची बातमी वरिष्ठांना कळून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून आरोपितांना शिताफीने ऑटो रिक्षा MH 15 FU 3069 ताब्यात घेतलंय. त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं प्रदीप जगन्नाथ तुपे, वयवर्ष 35, राहणार राजदूत हॉटेल मागे, सिव्हिल हॉस्पिटल समोर, त्र्यंबक रोड, नाशिक. योगेश बालू लोखंडे, वयवर्ष 29, मूळ राहणार राजवाडा वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार राहुल नगर, टाकळीगाव उपनगर, नाशिक रोड असे सांगितले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 1 लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात आली असून आरोपितांनी दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा उघडकीस आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.